सर्वात प्रथम श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, खूप छान आणि आरोग्यदायी जावो.
ज्यांनी देव पाहिला नाही ते संत झाले आणि ज्यांनी गुरुमाऊली पाहिले ते भाग्यवंत झाले. देव आवडण्यासाठी पुण्य असावं लागतं, देव कळण्यासाठी ज्ञान असावं लागतं, देवावर बोलण्यासाठी प्रेम असावं लागतं, देव जाणण्यासाठी भक्ती आणि भाव असावा लागतो. जर तुम्हाला सद्गुरू स्वामी समर्थ माऊली काय आहे ते कळायचं असेल तर तुम्ही आपला व्हिडिओ संपूर्ण पहा. चला आपल्या व्हिडिओला सुरू करूया.
मग कशी सेवा करायची, काय सेवा करायची कोणी सांगून होत नसते, तर ते करायलासुद्धा सद्गुरू स्वामी माऊली लावतात. पण ते टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने त्यात वाढ करायची. आपले प्रश्न सुटायले कसे जातात, कशा स्वरूपात ते सोडावे, कशा स्वरूपात ते मार्गी लागावे, जेणेकरून आपल्या घरात सदैव लक्ष्मी स्वामी समर्थ महाराजांचा वास राहावो, ही गोष्ट कशा स्वरूपात येते हे तुम्हाला केंद्रात गेल्याशिवाय कळत नाही. म्हणून तुम्ही केंद्रात जायचं. केंद्रात जा गेल्याने मन प्रसन्न होतं, सेवा मार्गी लागतं, सेवामय होतं, मनात एक स्वामी भक्तीची आशा होते, स्वामी सेवा करण्याला प्रवृत्त मन करतं. आणि स्वामी काय आहेत ते सुद्धा केंद्रात गेल्याशिवाय कळत नाही. स्वामी जेव्हा का आपण केंद्रात जातो तेव्हाच आपल्या अंगावर थोडा काटा यायला चालू होतो. बघा, आप बाहेर पाणी असतं, ते पाण्यात पाय ठेवतो, तिथूनच आपल्याला स्वामींचा आशीर्वाद भेटलेला असतो. स्वामी प्रत्येक सेवेकऱ्याला स्वतः बोल बोलवून घेतात, हे तुम्हाला माहीत नसतं. आपण जात नसतो स्वतःहून, स्वामींचाच आदेश आल्याशिवाय आपण केंद्रात जात नाही. बघा, आपण किती पण वेळेला चार दिवसात मला केंद्रात जायचं असं म्हणत असतो, पण जाणं होत नाही. जेव्हा स्वतः स्वामी माऊली आपल्याला बोलवतात ना, ज्या खऱ्या सेवेकऱ्याला हो, बाकीची काय उठसूट कोणी जाऊ शकतो की, पण जो मनापासून सेवा करतो, एखाद्याला मदत करतो, प्रत्येक पदोपदी अन्नदानाची सेवा करतो, एक कार्य केंद्रात स्वरूप सेवा करतो, केंद्राची जबाबदारी घेतो, समाजसेवा करतो, ह्या लोकांचं असते बघा. हे स्वामी सेवे स्वामींना आवडलेले लोकं असतात, त्यांना फक्त स्वामीच बोलवतात. वेळ असेल त्याला तिथून पुढं मार्गच दाखवणार आहे, तुमचे बोट पकडणार आहेत. जेव्हा तुमचे बोट पकडतात तेव्हा हळूहळू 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 हात पकडायला जातात. जेव्हा हात पकडतात तेव्हा पूर्ण शरीर पकडतात माऊली, आणि तेव्हा आपल्या घरी वास करायला नेहमी येतात. हे बघा, माझा अनुभव आहे, माझ्यासारख्या लाखो करोडो सेवेकऱ्यांचा सुद्धा अनुभव आहे की पदोपदी स्वामी त्यांच्या घरी आलेले आहेत. स्वामींनी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणाहून स्वामींनी त्यांना काढले, बाहेर काढलेले आहे. त्याच्या आधी खूप काटे दिलेले आहेत आणि त्या संकटातून बाहेर पण त्यांनीच काढलेले आहे. पण आम्ही एक पाऊल मागं नाही घेतलं किंवा हारलो नाही आहे, त्या सेवेत पडतच गेलो, सेवा मार्गात सेवा करतच गेलो. स्वामींनी कितीही त्यावेळेस संकटं दिली तरी स्वामींच्या कोणताही दोष न घेता ज्या काही सेवा असेल त्या मनापासून पार पाडत गेलो. त्या कुठेतरी आम्हाला स्वामींची गादी दिसली आणि स्वामी मार्गात खूपच म मोठमोठे असे अनुभव यायला लागले. खूप अनुभव येता येता वाचन झाले, प्रत्येक ग्रंथ अध्याय वाचण्यात वाचायची इच्छा झाली मनापासून. आणि जेव्हा ह्या गोष्टी आपण वाचण्यात आल्यानंतर आपल्याला स्वामी संपूर्ण कळले, स्वामी मार्ग कळला, स्वामींचे महत्त्व कळले, स्वामी काय आहेत ते कळले, स्वामी कशा स्वरूपात वास करतात ते समजले, स्वामींचे कुशात किती आहेत, कशा स्वरूपाचे महत्त्व मासिक आहेत हे समजले. म्हणजे संपूर्णतः स्वामी सर्व काही आहेत हे समजल्यानंतरच ह्या मार्गात आज इथपर्यंत हे मिळालं मला की स्वामींचे सेवा सोडवण्याचं एक पद भेटलं. अशा भरपूर सेवा सेवेकऱ्यांचा प्रश्न सोडवण्याचं एक काय म्हणतात एक स्वामींनी निवडणूक केली म्हणायची या मार्गात की तू ही व्यक्ती आहेस की ते बऱ्याच लोकांचे प्रश्न सोडवू शकतेस, तू अनुभव घेतलेले आहेस, तुला त्यातून आलेलं आहे, अशा स्वरूपात स्वामींनीच हे दिलेलं आहे. आणि हे मी स्वामींची कृतज्ञता आभारी आहे की मला स्वामींनी या मार्गात आणलं आणि हे इथपर्यंत पोहोचवलं, हा अधिकार दिला. स्वामी त्यांनाच आज्ञा आज्ञा देतात आणि स्वामी त्यांचीच परीक्षा घेतात. तर बरेच लोक बरीच सेवेकरी म्हणतात की मी स्वामी सेवा भरपूर करतोय पण स्वामी मलाच का संकट देतात किंवा प्रत्येक वेळी मलाच का सामोरं जायला लागतं परीक्षेला. तर स्वामी अशा लोकांचंच परीक्षा घेतात की तो खरंच खूप मनापासून सेवा करतोय आणि तो सेवा मार्ग घेतला, अशा लोकांनाच मार्गात काटा देतात. तोच हिरा असतो, म्हणूनच तो लक्षात ठेवा, तोच हिरा असतो, तोच बाळाप्पा चोळप्पासारखा सेवेकरी असतो, म्हणूनच स्वामी त्यांच्या मार्गात ते सातत्याने देत असतात. त्यातून आपण उतरायचं असतं, त्यातून हारायचं नाही किंवा मागचं पाऊल नाही घ्यायचं, तर दोन पाऊल आगाऊ टाकत जायचं. परत नंतर येणार की नाही आपल्या मार्गात काटे नसतात, फुलाची गादी स्वामींनी आधीच अंतरलेली असते. पण ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला एक काट्याचे काट्याची फुलदाणी पार पाडावी लागते. कुठेही शंका न देता, कुठेही कुठल्या गोष्टीवर कुणाला दोष न देता ते स्वतः तुम्ही तुमच्या सेवेमार्फत ते पदोपदी जी सेवा सांगतात केंद्रामार्फत त्या जर तुम्ही पार पाडत गेला तर निश्चितच तुम्हाला ते फुलाची फुलदाणी भेटली जाणार आहे. फुलाच्या गादीवर तुम्हाला विराजमान व्हायला अधिकार फक्त सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज देणार आहेत, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊन पदोपदीच्या सेवा घ्या, गुरुपदी घ्या. नुसती सेवा मार्गात लागायचं नाही, तर पहिल्यांदा गुरुपद घ्यायचं. गुरुपद घेताना तुम्हाला मी थंबनेलमध्येच सांगेन की गुरुपद कसं घ्यायचं, म्हणजे थोडासा टायटल देईनच, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण सांगेन. नारळ घेऊन जाऊन एखादं गुलाबाचं फूल गुरुपौर्णिमेलाच न घेता आपण कधीही घेऊ शकतोय ना. आपल्या स्वामींना आपण कोणत्याही वाराला कुठले स्वामींना जर आपल्याला गुरु करून घ्यायचं असेल तर कशाला काय वेळ शुभ वेळ बघायचे, जायचं केंद्रात आणि एक नारळ, खडीसाखर, एक पिवळं फूल किंवा गुलाबाचं फूल ठेवायचं, स्वामींना त्रिवार मुजरा घालायचं, झाले स्वामी मग तुमचे गुरु. तिथून पुढे तुमचे.